nashik ची मदर इंडस्ट्री असणाऱ्या महिंद्रा कंपनी धाडसी चंदन चोरीचा प्रकार घडलेला आहे. पुष्पा स्टाईल झालेला प्रकार असा की स्कोडा गाडीतून आलेल्या चंदन चोरांनी सुरक्षा रक्षक असलेल्या अविनाश परदेशी यांना इलेक्ट्रिक कटरचा धाक दाखवून चंदनाचे झाड कापून 40,000 रुपये किमतीचे चंदनाचा बुदा चोरून नेल्याचा प्रकार घडला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 5 ऑगस्ट रोजी फिर्यादी अविनाश परदेशी, राहणारे पाथर्डी फाटा, हे महिंद्रा अँड महिंद्रा कंपनी रात्रपाळी सुरक्षा रक्षक ड्युटी करत होते. पहाटेच्या 4 वाजेच्या दरम्यान स्कोडा गाडी व दुचाकीवरून आलेल्या 3 ते 4 इसम व अंदाजे 30 ते 40 वय असलेल्या डोक्याला व चेहऱ्याला रुमाल बांधून कंपनीच्या आत शिरले. संशयितांनी परदेशी यांना इलेक्ट्रिक कटरचा धाक दाखवून धमकावत एका ठिकाणी बसविले. आपल्याजवळ धारदार शस्त्राने झाडाचा बुंदा कापून पलायन केले. सातपूर परिसरातील सीसीटीव्हीद्वारे तपास करत आहे. कंपनीत चोरी झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. Lokshastranews साठी बंटी आडाव, सातपूर.